नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. देव हा भक्तीचा भुकेला असतो. आपण भक्तिभावाने जर का महाराजांना आठवण केलं किंवा महाराजांना आवाज दिला तर महाराज हे आपल्यापर्यंत नक्की पोहोचतात. आपल्या प्रत्येक संकटामध्ये, आपल्या अडचणीच्या वेळेस महाराज हे नक्की मदत करतात. म्हणजे लाखो करोडो भक्तांचा हा अनुभव आहे की प्रत्येक संकटामध्ये त्यांनी महाराजांना आवाज दिला आणि महाराज हजर झाले. कारण की महाराज हे फक्त आपल्या भोळ्या भक्तीचे भुकेले आहेत, त्यांना काही नको, आपल्याकडून त्यांना फक्त हवा आहे शुद्ध भाव. आणि आपण या शुद्ध भावाने जर का महाराजांची भक्ती केली तर महाराज हे नक्कीच आपल्या प्रत्येक संकटामध्ये धावून येतात. आपला हात महाराज हे कधीही सोडत नाही. महाराजांची भक्ती करत असताना आपण अतिशय शुद्ध भावनेने, निर्मळ मनाने जर का महाराजांची भक्ती केली तर महाराज हे प्रत्येक भक्तावरती कृपाही करतातच. आणि महाराज हे भक्तवत्सल आहेत, महाराज हे वैराग्याचे सागर आहेत, महाराज हे माऊली आहेत, ते आईप्रमाणे आपला सांभाळ करतात. महाराज हे गुरु आहेत, वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करत असतात. 10 जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा ही गुरुवारी आली आहे, त्यामुळे हा दिवस अतिशय खास आहे, कारण गुरुवार हा आपल्या गुरूंचा, गजानन महाराजांचा वार आहे. तर गुरुपौर्णिमा हा दिवस अतिशय खास आहे. आपल्या गुरूंच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा ही येत असते. त्यामुळे आपण आपल्या गजानन महाराजांच्याबद्दल देखील कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महाराजांची भक्ती सेवा ही आवर्जून करावी. तर 10 जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण ही जी काही सेवा करणार आहोत, ही जी काही भक्ती करणार आहोत, ही तुम्ही संकल्पयुक्त करू शकता, संकल्प घेऊन देखील तुम्ही करू शकता. म्हणजे पूर्ती होत नाही, तुमची खूप दिवसापासून अडकलेले कामं आहेत किंवा कुठलीही तुमची इच्छा असू शकते, इच्छापूर्ती होत नसेल तर तुम्ही आवर्जून महाराजांची सेवा करा, भक्ती करा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने. किंवा तुमची काही इच्छा जरी नसेल, समजा आता महाराजांनी खूप दिलं आहे, भरभरून दिलं आहे, तुम्ही जे काही दिलं आहे ते आत्तापर्यंत चांगलं दिलं आहे आणि इथून पुढे जे काही तुम्ही द्याल ते चांगलंच द्याल, या गोष्टीवरती विश्वास ठेवून महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. किंवा तुम्ही काहीच तुमच्या मनामध्ये इच्छा नाही किंवा काही संकल्प घेऊन तुम्ही ही सेवा करणार नसाल, फक्त महाराजांची भक्ती करायची आहे, सेवा करायची आहे, महाराज भावनेने देखील तुम्ही महाराजांची 21 दिवसाची ही सेवा नक्की करा. कारण की महाराजांशिवाय आपलं जे आयुष्य आहे ते शून्य आहे. महाराजांशिवाय आपल्या आयुष्याला काही गती नाही. महाराजांसारखे गुरु आपल्या आयुष्यामध्ये आहे, त्यामुळे आपलं जीवन हे धन्य आहे. त्यामुळे महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देखील तुम्ही ही सेवा नक्की करावी. आपण जेव्हा महाराजांसाठी काही करत असतो, म्हणजे आपण गजानन विजय ग्रंथाचं पारायण करत असू किंवा महाराजांचा मंत्र जप करत असू, खरंच मन आतून असं शुद्ध होते, मन निर्मळ होते, मनामध्ये वेगळाच आनंद येतो, आत्मविश्वास येतो. 10 जुलैला आहे गुरुपौर्णिमा, त्यानिमित्ताने 21 दिवसांची आपण गजानन महाराजांची सेवा कोणती करायची आहे, कशा पद्धतीने करायची आहे, नियम काय आहेत, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गुरुपौर्णिमा आहे 10 जुलैला, त्याच्या अगोदर आपल्याला म्हणजेच 20 तारखेपासून आपण आपल्या सेवेला सुरुवात करू शकतो. तर सेवा काय करायची आहे, तर श्री गजानन विजय ग्रंथाचं आपण 21 दिवसाचं पारायण करू शकतो. 21 दिवसाचं पारायण करायचं म्हणजेच आपल्याला रोज एक अध्याय घ्यावा लागेल, कारण की गजानन विजय ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपलं पारायण हे पूर्ण होणार आहे आणि आपण महाराजांच्या चरणाशी ते मग आपलं जे काही पारायण आहे, आपण जे काही सेवा केली आहे ते आपण अर्पण करणार आहोत. तारखेपासून जर का आपण आपलं पारायणाला सुरुवात केली, म्हणजे 20 तारखेपासून जर आपला एक पहिला अध्याय आपण वाचला तर 10 तारखेपर्यंत आपलं गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे पूर्ण होणार आहे.
म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी आपलं पारायण हे पूर्ण होणार आहे. त्यांना 7 दिवसाचं पारायण करायचं असेल त्यांनी 7 दिवसाचं पारायण करावं आणि ज्यांना 3 दिवसाचं पारायण करणं शक्य असेल त्यांनी 3 दिवसाचं पारायण करावं. परंतु आता ज्यांचे मुलं छोटे आहेत किंवा रोज एवढा वेळ देऊ शकत नाही, मग 21 दिवसाचं पारायण करावं. म्हणजेच आपले जास्त रोज आपल्याला बसायची गरज नाही. जे अध्याय आहेत ते पटापट मग वाचून होतात. रोज खूप वेळ असं जात नाही, एक अर्धा तासामध्ये आपला अध्याय वाचून होतो. मग तुम्ही 21 दिवसाचं पारायण करा. आता 21 दिवसाचं ज्यांना पारायण करायचं नाही किंवा होणार नाही, काही अडचण आहे, मग तुम्ही 7 दिवसाचं किंवा 3 दिवसाचं पारायण करू शकता. 7 दिवसाचं जर तुम्हाला पारायण करायचं असेल तर मग तुम्हाला 4 तारखेपासून सुरुवात करावी लागेल. म्हणजे तुमचं 10 तारखेपर्यंत गुरुपौर्णिमेच्या दिवशी मग तुमचं पारायण हे पूर्ण होईल आणि 8, 9, 10 या 3 दिवसामध्ये तुम्ही तुमचं पारायण हे पूर्ण करू शकता. 21 दिवसाचं पारायण कसं करायचं असेल तर रोज एक अध्याय वाचायचा. 7 दिवसाचं जर पारायण करायचं असेल तर मग रोज 3 अध्याय वाचावे लागतील गजानन विजय ग्रंथाचे. मग 7 दिवसामध्ये 21 अध्याय वाचून हे पूर्ण होतात. आणि ज्यांना 3 दिवसाचं पारायण करायचं आहे त्यांनी मग रोज 7 अध्याय वाचावे लागतील, म्हणजे 7 त्रिक 21 अशा पद्धतीने मग आपलं पारायण हे पूर्ण होऊन जाते. तर तुम्हाला जसं शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा, परंतु आवर्जून गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा. कारण की गुरुपौर्णिमा ही आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या गुरूंच्यासाठी ही पौर्णिमा असते आणि आपल्या गुरूंच्याबद्दल आपण कृतार्थ भाव व्यक्त करण्यासाठी आपण आवर्जून पारायण करावं की आज तुम्ही जे दिलं आहे ते मला चांगलंच दिलं आहे, आत्तापर्यंत जे दिलं आहे ते चांगलं दिलं आहे आणि इथून पुढे जे द्याल ते तुम्ही मला चांगलंच द्याल. या गोष्टीवरती विश्वास ठेवून महाराजांचं पारायण हे आवर्जून करा. संकल्पयुक्त सेवा करत नाही आपण, फक्त महाराजांचं पारायण करतो आहे, महाराजांच्यासाठीच पारायण करतो आहोत. यामध्ये आपण संकल्प घेतला नाही किंवा कुठल्या इच्छापूर्तीसाठी आपण ही सेवा करत नाही. तुम्हाला जर कुठल्या इच्छापूर्तीसाठी जर ही सेवा करायची असेल तर मग तुम्ही पारायण सुरू करायच्या अगोदर महाराजांना तुमची इच्छा बोलून दाखवा आणि त्यानंतर तुम्ही तुमचं पारायण सुरू केलं तरीसुद्धा चालते. पारायण जेव्हा आपलं होईल, म्हणजे तुमचा एक अध्याय वाचून होईल, तेव्हा तुम्हाला गणगण गणात बोते या मंत्राची माळ आवर्जून घ्यायची आहे. म्हणजे रोज जर तुम्ही एक अध्याय वाचत असाल तरीसुद्धा तुम्ही गणगण गणात बोते 108 वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा तुम्ही 7 दिवसाचं जरी पारायण करत असाल किंवा 3 दिवसाचं जरी तुम्ही पारायण करत असाल तर तुमचे 7 अध्याय वाचल्याच्या नंतर किंवा तुमचे 3 अध्याय वाचल्याच्या नंतर गणगण गणात बोते या मंत्राची एक माळ घ्यायची आहे. म्हणजे 108 वेळेस हा जप करायचा आहे. त्यानेच आपलं पारायण हे म्हणजे चांगल्या पद्धतीने आपल्याला आपल्या पारायणाचं फळही मिळत असते. म्हणजे आपण कुठल्या इच्छापूर्तीसाठी असो किंवा आपण फक्त मनशांतीसाठी असो किंवा कशासाठी जरी आपण पारायण करत असो तरीसुद्धा गणगण गणात बोते या मंत्राचं 108 वेळेस जप नक्की करावा, एक माळ नक्की घ्यावी पारायण पूर्ण झाल्याच्या नंतर. जणांना प्रश्न पडला असेल की आता नियम काय आहे, तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याचे काही नियम नाहीत. महाराजांचं जप करण्यासाठी देखील काही नियम नाही. तुमची जेव्हा इच्छा होईल त्यावेळेस तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. शक्यतो सकाळीच करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे दिवसभर आपण आपले कामं करण्यासाठी मोकळं असतो. म्हणजे एकदा आपलं पारायण होऊन गेलं की आपण मग बाहेर गेलो, कुठे गेलो तर मग मनामध्ये आपल्या ते राहत नाही आणि आपलं पारायण देखील पूर्ण होऊन जाते. त्यामुळे तुम्ही सकाळीच वाचन करण्याचा प्रयत्न करा. आता ज्यांच्याकडून सकाळी झालं नाही, जे वर्किंग आहे, समजा ऑफिसमध्ये जातात, सकाळी वेळ मिळाला नाही तर संध्याकाळच्या वेळी देखील तुम्ही प्रदोष काळामध्ये देखील तुम्ही वाचन करू शकता. प्रदोष काळामध्ये देखील आपण आराधना करू शकतो. आपल्या सगळ्यांनाच माहिती की तिन्ही सांजेची जी वेळ असते ती खूप शुद्ध असते, लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते. त्यावेळेस देखील तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता. परंतु आता जे घरी आहेत, हाऊसवाईफ आहेत, त्यांनी शक्यतो सकाळी वाचण्याचा प्रयत्न करा, थोडंसं लवकर उठण्याचा प्रयत्न करा आणि मग तुम्ही तुमचं पारायण करू शकता. सगळ्यात मोठा जो नियम आहे तो म्हणजे पारायण करत असताना मांसाहार करायचा नाही. तुमचं गजानन विजय ग्रंथाचं 21 दिवसाचं पारायण असो किंवा मग तुम्ही 7 दिवसाचं करत असो किंवा 3 दिवसाचं करत असो, मांसाहार बिलकुल करायचा नाही. मांसाहार हा वर्ज्य आहे. म्हणजे तसं तर कुठलंही पारायण करताना मांसाहार करू नये, तसं तर मांसाहारच करू नये, परंतु पारायण करत असताना तर बिलकुल मांसाहार करू नये. घरातले जे कोणी खात असतील त्यांना खाऊ द्या, परंतु तुम्ही खाऊ नका. किंवा तुम्हाला जर का बनवून वगैरे द्यावं लागत असेल तर मग तुम्ही अगोदर तुम्ही तुमचं वाचन करून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही बनवून दिलं तरीसुद्धा चालते. म्हणजे भरपूर घरांमध्ये असं असते की स्त्रिया खात नाही तरीसुद्धा बनवून द्यावं लागते. तर मग आता 21 दिवसाचं आहे, आता जे खाणारे आहेत ते ऐकत नाही, मग अशा वेळी तुम्ही अगोदर तुम्ही तुमचं पारायण करून घ्या, तुम्ही वाचन करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही बनवून दिलं तरीसुद्धा चालते. वाचन करताना आपण हा ग्रंथ हा मोठ्यानं वाचायचा आहे, आपल्याला ऐकू येईल किंवा घरातल्या इतर मंडळीला ऐकू येईल तर मग खूप चांगलं आहे. कारण की आपण वाचन करत असताना बघून ज्यांच्या कानावरती हे ग्रंथाचे जे काही अक्षर आहेत ते पडतात त्यांना देखील पुण्य मिळत असते. वाचन करूनच आपल्याला पुण्य मिळते असं नाही, आपण ऐकून देखील ते पुण्य मिळू शकतो. मुलांना, मिस्टरांना, सगळ्यांना ते ऐकायला मिळेल आणि त्याने देखील म्हणजे जे काही ऐकत असतात ते जरी समजा करत नसतील भक्ती गजानन महाराजांची किंवा पारायण करत असेल तर त्यांना देखील इच्छा होते की महाराजांचं पारायण करू किंवा गजानन बावन्नी वाचू किंवा गजानन स्तोत्राचं वाचन करू. ह्या सगळ्या गोष्टीची इथून सुरुवात असते. त्यामुळे तुमची जर का इच्छा असेल की घरातल्या सगळ्यांनी ह्या सगळ्या गोष्टी कराव्या, महाराजांच्या भक्तीमध्ये यावं, तर थोडंसं मोठ्याने तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा. म्हणजे बाकीच्यांच्या देखील मनाची शुद्धी होऊन ते देखील महाराजांच्या भक्तीमध्ये येतील, महाराजांच्या सेवेमध्ये येतील. तर हे साधे सोपे छोटे छोटे नियम आहेत. हे नियम आपल्याला पाळून महाराजांची भक्ती करायची आहे, महाराजांची सेवा करायची आहे. महाराजांच्या भक्तीमध्ये कुठलेही नियम नाही. महाराजांना हवा आहे तो फक्त आपला शुद्ध भाव, आपलं शुद्ध अंतकरण, अनाभावातून केलेली भक्ती, आपली निस्वार्थ भक्ती, एवढं जरी आपण केलं तरीसुद्धा खूप आहे आणि महाराज खरंच कृपा करतात. तुम्ही नक्की गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने. म्हणजे पौर्णिमा आपल्यासाठी एक संधी समजा, आपल्यासाठी अपॉर्च्युनिटी समजा की आपण महाराजांची भक्ती करणार आहोत आणि त्या भक्तीचं फळ जे आपल्याला मिळणार आहे ते आपल्या अपेक्षेच्या पलीकडे आहे. म्हणजे महाराज हे आपल्याला भरभरून आशीर्वाद देणार आहेत, बियॉन्ड the limit Maharaj आपल्याला गोष्टी देणार आहेत. म्हणजे तुम्ही जर का निस्वार्थ भक्ती केली, खरंच मी सांगते, तुम्ही निस्वार्थ भक्ती करा, महाराजांकडे कुठल्याही अपेक्षा ठेवू नका, महाराजांना काही मागू नका, महाराजांबद्दल खूप प्रेम, खूप मनामध्ये कृतज्ञता ठेवून महाराजांच्यासाठी पारायण करा. महाराज एवढं देतील ना की तुम्हाला घेण्यासाठी तुमची ओंजळ देखील कमी पडेल. म्हणजे आपल्याला समजणार नाही की महाराजांचे उपकार कसे फेडावेत, महाराजांना धन्यवाद तरी किती वेळेस म्हणावं, एवढं महाराज देत असतात, महाराज एवढं सांभाळतात, प्रत्येक भक्ताचं महाराज रक्षण करतात.
महाराज हे असेच आहेत, महाराज हे भोळे शंकर आहेत. त्यामुळे मनाने आपण केलेली भक्ती ही महाराजांपर्यंत पोहोचते. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याचा नक्की प्रयत्न करा. तुम्हाला जसं जमेल, ज्या कंडिशनमध्ये जमेल. पारायण कोण करू शकते? गजानन विजय ग्रंथाचं पारायण कुणीही करू शकते. म्हणजे स्त्री असो, पुरुष असो, हाऊसवाईफ असो, वर्किंग असो, एकदा असो, कॉलेजला जाणारे मुलं मुली असो, ज्यांना वाचता येते त्यांनी ते सगळे गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकतात. म्हणजे मला आमचे रिलेटिव्हमध्ये एक मुलगी आहे, ती सेवन्थमध्ये आहे आणि ती संपूर्ण गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे एका बैठकीमध्ये करते. म्हणजे एका वेळी ती सकाळी जर का तिने सुरू केलं तर 5 ते 6 तासामध्ये ती गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे पूर्ण करू शकते. म्हणजे कुणीही गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे करू शकते. त्याला काही वयाची मर्यादा नाही, वयाची अट नाही. म्हणजे ज्यांना वाचता येते, लिहिता वाचता येते, ते सगळेजण गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकतात. आता एक प्रश्न येतो की जे वयोवृद्ध आहेत त्यांना बसता येत नाही, मग त्यांनी पारायण कसं करावं? तुम्ही चेअर, टेबल, चेअर घेऊन तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता. महाराजांना फक्त आपली निर्मळ भक्ती हवी आहे, त्यामुळे तुम्ही टेबल आणि चेअर घेऊन देखील गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता. आता खूप जण आहेत वयस्कर, जे वयोवृद्ध आहेत, त्यांना गुडघ्याचा त्रास होतो, खाली मांडी घालून बसता येत नाही. तुम्ही टेबल आणि चेअर घेऊन देखील तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता. त्याच्याकडून पारायण करणं होणार नाही गजानन विजय ग्रंथाचं, मग त्यांनी काय करावं? तुम्ही 11 माळी गणगण गणात भोवती या मंत्राचा जप घेऊ शकता. म्हणजे रोज 11 माळी गणगण गणात भोवती गुरुपौर्णिमेपर्यंत, म्हणजे 21 दिवसाची तुम्ही सेवा करू शकता. 21 दिवसामध्ये 20 तारखेपासून सुरुवात करायची आहे आणि 10 तारखेपर्यंत गुरुपौर्णिमेपर्यंत मग आपला जो जप आहे तो महाराजांच्या चरणाशी अर्पण करायचा आहे. जेवढा जप होईल तेवढा आपला 11 माळीनुसार 21 दिवसामध्ये जेवढा जप होईल तेवढा महाराजांच्या चरणाशी अर्पण करायचा आहे. या पद्धतीने देखील तुम्ही 11 माळी जप घेऊ शकता. या पद्धतीने देखील तुम्ही सेवा करू शकता. किंवा आता ज्यांच्याकडून 11 माळी देखील घेणं होणार नाही त्यांनी मग एक माळ तरी घेण्याचा प्रयत्न करा. गणगण गणात भोवते हा मंत्र 108 वेळेस रोज म्हणायचा आहे. त्यानंतर बावन्नी आहे, महाराजांची बावन्नी आहे, स्तोत्र आहे. 21 दिवसामध्ये तुम्हाला ज्या ज्या सेवा जमतील त्या त्या सेवा आवर्जून करा. रोज बावन्नीचं पठण करा 21 दिवस, किंवा स्तोत्राचं पठण करा 21 दिवस. किंवा आता कोणाला आता अडचण आहे, समजा छोटे मुलं आहेत किंवा आता ज्या स्त्रिया आहेत त्यांना मग पिरियड वगैरे येतो, मग अशा वेळी तुम्हाला जसं जमेल 21 दिवसाची जरी सेवा नाही झाली तर शेवटच्या 8 दिवसामध्ये तरी तुम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करा. अजून गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने महाराजांची भक्ती करा, कारण की महाराजांची भक्ती करणे हे खूप गरजेचं आहे. आपली कुठली इच्छापूर्ती असो, अडकलेले कामं असो, तुम्ही संकल्पयुक्त देखील ही सेवा करू शकता किंवा फक्त मनसमाधानासाठी मनाला शांती हवी आहे किंवा महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देखील आपण ही सेवा भक्तीही करू शकतो. तर आवर्जून तुम्ही गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने ह्या गोष्टी करा. आता दिवसभरामध्ये समजा आता कुणाला अध्याय घ्यायचा आहे, माळी देखील घ्यायची आहे आणि बावन्नी वाचायचे आहे, स्तोत्र वाचायचं आहे, तुम्ही सलग देखील ही सेवा करू शकता. म्हणजे अध्याय वाचला, लगेचच बावन्नी वाचली, लगेचच माळी घेतल्या, असं देखील तुम्ही करू शकता. किंवा दिवसभरामध्ये मग तुम्ही सकाळी अध्याय वाचन केलं, त्यानंतर तुम्ही जेव्हा वेळ मिळाला तेव्हा तुम्ही माळी घेतल्या किंवा संध्याकाळच्या वेळी तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्ही माळी घेतल्या, बावन्नी वाचली, असं देखील तुम्ही करू शकता. म्हणजे दिवसभरात तुम्ही कधीही तुमच्या जमेल तशी तुम्ही भक्तीही करू शकता, सेवाही करू शकता. आता जे पुरुष आहेत, जे वर्किंग आहेत, त्यांनी देखील मग त्यांच्या वेळेनुसार तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही नक्की करा. ज्या स्त्रिया आहेत त्यांनी आपली पिरियडची वगैरे डेट बघून मग तुम्ही तुमची सेवा करू शकता. म्हणजे मग तुम्ही 3 दिवसाचं पारायण करू शकता, 7 दिवसाचं पारायण करू शकता. परंतु आवर्जून तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने नक्की करावं. ज्यांना शक्य नाही पारायण करणं त्यांनी गणगण गणात भोवते या मंत्राचं माळ घ्या. जर 11 माळी शक्य नसेल तर एक माळ तरी आवर्जून घ्यावी. स्तोत्र वाचा, बावन्नी वाचा. कारण की महाराजांची भक्ती करणे, महाराजांची सेवा करणे यासारखं दुसरं आयुष्यामध्ये आपल्या काहीच नाही. महाराजांशिवाय आपलं आयुष्य शून्य आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने महाराजांच्या चरणाशी ह्या सगळ्या गोष्टी नक्की अर्पण करण्याचा प्रयत्न करा. आपली जी भक्ती आहे ती अतिशय शुद्ध भावनेने करा, शुद्ध भावातून करा. कारण की ही जी आपण शुद्ध भावनेने, शुद्ध मनाने, निर्मळ मनाने जी भक्ती करत असतो त्याचंच आपल्याला पुण्य हे लाभत असते. आणि आपले कर्म चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण आपले कर्म जेवढे चांगले असेल तेवढेच आपल्याला चांगलं कर्माचं फळ हे मिळत असते. जी काही भक्ती आहे, ही जी काही सेवा आहे, याने देखील आपलं कर्मशुद्धी होत असते. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला जमेल तशी महाराजांची भक्ती करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.